मग अपार्टमेंटमध्ये असतील तर ती टीव्ही बघत बसतात किंवा घरामध्ये बसतात, आणि गावामध्ये जरी असलं तरी खेळायला कोण बाजूला नाहीच आहे, तर कुठल्या तरी तासाला गेलाय, कोणतरी मित्रच नाहीये, अशा सगळ्या गोष्टी वाढत गेलेल्या आहेत. तर आजच्या ह्या आपल्या कार्यशाळेमध्ये मुलांना आपण त्यांना खेळाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाऊ शकतो, त्यांचा विकास करू शकतो, ह्या पद्धतीनं आपण बघणार आहोत, समजून घेणार आहोत. तर मग ही नेमकी त्यांचं मानस विश्व काय आहे हे एका गाण्यामधून आपण समजून घेऊया. चालेल? मग गाणं ऐकायचं आहे तर डोळ्यांचं काही काम नाही आहे, म्हणजे डोळे सर्वात पॉवरफुल सेन्सर.
ईंटों से घरौंदा चूड़ियां की बारात, पजल्स के टुकड़े, हंसी की सौगात। क्यों और कैसे सवालों की बौछार है, जवाब में छुपा है खिलाने का संसार है। खेलों में छुपा है बचपन का सपना, हंसी में सजा है सपने। दुनिया को जाने अपने अपने ढंग से. आठ से ग्यारह कुछ तो बदला है, लॉजिक की दुनिया से नाता जुड़ रहा है. सवाल है लाखों क्यों और कैसे, समझो इनके दिल को जैसे फूल खिलते हैं. बच्चों की दुनिया बड़ी निराली, प्यार से बोलो तो हर मुश्किल टाली.
पालक म्हणून आपलं वय किती? पालक म्हणून वय आपलं तेवढंच आहे जेवढं आपल्या मुलाचं. कारण जे ते मूल जेव्हा आपल्या आयुष्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं पालक आपण म्हणतो. त्याच्या अगोदर पती आणि पत्नी होतो. तर हे सगळं समजून घेत असताना ह्या मुलांची जी मानसिकता आहे, नेमकी काय वैशिष्ट्य आहेत ह्या वयाची, साधारणपणे किलबिल वर्ग म्हणजे play group, nursery, junior K G आणि पहिली ह्या तीन ते सात आठ वर्षाच्या वयोगटातल्या मुलांचे पालक म्हणून आपण इथे एकत्र बसलेलो आहोत. तर व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आहे तर प्रत्येक मूल वेगळं आहे, पण वयाचा विचार करून काही सामान्य लक्षणे ह्या मुलांची आहेत ती आपण सुरुवातीला एकदा समजून घेऊ. आणि तुमचा ऍड्रेस अशा दोन ओळी फक्त लिहा लिहा.
एखादं का कागद द्या, एखादं पान द्या शेजारला नसेल तर कोणाकडे. नाव, तुमचं स्वतःचं नाव आणि ऍड्रेस, घरचं गाव, गावाचं नाव, पत्ता तुमचा वगैरे असे दोन ओळी तरी, दोन ते तीन ओळी तरी किमान द्या. हा, आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हा, आता हेच सगळं पुन्हा एकदा करायचं, फक्त बिन सरावाच्या हाताने. म्हणजे तुम्ही नेहमी उजव्या हाताने लिहित असाल तर डाव्या हाताने, हम्म आणि डाव्या हाताने लिहित असाल तर उजव्या हाताने. लिहून बघा बरं. लिहा लिहा लिहायला हा, एवढी मोठी घोडी झाली आणि लिहायला नाही म्हणतेस? हा, नाही कसं म्हणतेस? लिहि. काय शाईमध्ये बुडवून झुरळ सोडले काय कागदावरती? काय अक्षर, हा ग्रॅज्युएशन झालंय. काय अनुभव येतोय? लिहिलं? काय अनुभव आला आतमध्ये? जमत नाही व्यवस्थित. काय घडलं दुसऱ्यांदा तुम्ही जेव्हा लिहायला घेतलं त्यावेळेला काय घडलं? आत तुमच्या भावना काय होत्या? आत मेंदूमध्ये प्रोसेस काय घडली? काय घडलं? बघा, जेव्हा तुम्ही डावा हात धरला, म्हणजे बिन सरावाचा हात घेतला तर पहिल्यांदा कुणीकडे वळवायचं, मग लिहायचं इकडं का इकडं, डायरेक्शनॅलिटी, बरोबर? पेनचा अँगल असा धरायचा का असा धरायचा? हा, ताकद सगळ्यातच गोंधळ झाले ना. पुढं पाहिजे, दंड कानाला टेकला पाहिजे आणि कानाला टेकल्यानंतर डोक्याच्या वरनं तो हात दुसऱ्या बाजूच्या कानाच्या खालच्या पाळीला धरतात. मान तिरकी नाही करायची, मान सरळ, मान सरळ. जर टेकत असेल तर डेव्हलप झालेले हात. आता हातात पेन पकडू शकता. आता दुसरा हात घ्या आणि दुसऱ्या बाजूला डोक्यावरून घेऊन बघा. जर मुलांच्या बाबतीत हे असंच कुठं तर हव्यातच राहत असेल, हा असं असंच कुठं तर व्हायला लागले, धरताच येत नाही त्याला. आता राहू दे, आपलं राहू दे, पण मुलांचं तरी करूया. मुलाला संधी देऊया, दोन्ही हातानं लिहायची, दोन्ही हातानं. पालक म्हणून त्यांच्या भावविश्वाशी जोडून घ्यायला सुरुवात करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करून घेऊया. त्यांना खेळायची संधी देऊया. अलीकडे खेळ हा प्रकारच कमी झालेला आहे. गॅजेटच्या दुनियेमध्ये वाढलेली सगळी पिढी, अल्फा जनरेशन, मान्य आहे की खेळ गेले त्यांच्या आयुष्यामधलं बऱ्यापैकी, ग्राउंड ग्राउंडचे गेम म्हणतो, मैदानी खेळ, ते त्यांना दिले गेले पाहिजे. ते खेळ त्यांना देऊया. क्लास ऍक्टिव्हिटीज असतील, काही उपक्रम असतील, शाळा देतेच त्यांना, तर घरीही गेमावर आधारित काही गेम खेळण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करूया. नुसतं बे के बे नको, अभ्यास के अभ्यास नको, समतोल विकास. बुद्धीमध्ये अभ्यास आणि सामाजिक विकास या दोन्ही गोष्टी असल्या पाहिजे. आणि ह्या दोन गोष्टी व्यवस्थित असतील तर मग त्या मुलांच्या मध्ये आत्मसन्मान वाढायला सुरुवात होतो. हे जे वय आहे ना, हे स्व डेव्हलपमेंटचं आहे. इगो, हा फ्रॉइडच्या भाषेमध्ये इगो असं म्हटलं जातं. स्व, मी पण कोणीतरी आहे, मला पण विचारलं पाहिजे. त्यांना त्यांची मतं मांडायची असतात घरामध्ये, त्यांना त्यांचं मत सांगायचं असतं, मग मी असं करूया की पप्पा असं करून बघूया की, हे त्यांना म्हणायचं असतं. आणि जर त्याच्यावर आपण दुर्लक्ष केलं तर त्यांच्या आत्मसन्मानावरती आपण घाला घालायला लागलोय. जरुरी नाही की त्यांनी म्हणलेल्या सगळ्या गोष्टी तशाच करा, नाही, पण विचार तरी त्यांना हा की घरामध्ये एखादं फर्निचर घ्यायचं आहे, एखादं कपाट घ्यायचं आहे, आई बाबांचं बोलणं चाललंय, मुलगा बसलाय, त्याला काहीतरी म्हणायचं असतं, मम्मी असं पाहिजे, मम्मी तसं पाहिजे म्हणतं ना, घरात इथे एका रंग द्यायचा आहे, विचार तरी त्याला की काय वाटतं तुला, ते त्याचं सांगतं बघा मत, हे मत त्याला मांडायची संधी देऊया. आज ही संधी जर तुम्ही दिली नाही तर उद्या मोठं झाल्या वयात आल्यावर तुम्हाला ते विचारतच नाही. मग वयात आल्यावर त्याला करायचं ते ते करतं, तुम्हाला बाहेरूनच कळतं. हा, हे वय आहे फाउंडेशनचं की इथं तो संवाद आला पाहिजे, इथं त्याला आपलंसं वाटलं पाहिजे. घर, मी ही घरामध्ये महत्वाचा सदस्य आहे, मी आता मोठा झालोय. कारण आपल्याकडूनच ह्या वयामध्ये जास्त वाक्य केले जातात. कधी कधी आपण म्हणतो गप लहान लहानच आहेस, लहानच आहेस अजून गप, असं पण म्हणत असतो. आणि दुसरं एवढा आता तिसरी चौथीला गेलास, मोठा झालास, कळत नाही तुला, हे पण आपलंच वाक्य असतं. आणि नेमकं मी मोठा झालोय का मी नेमकं लहान आहे, काय समजायचं काय? यासाठी म्हणून त्या मुलांच्या आत्मसन्मानावरती काम केलं पाहिजे. हा आत्मसन्मान ठरतो कसा? ठरतो यश आणि अपयश, हे दोन्ही अनुभव मिळाले पाहिजे मुलांना. बघा, यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी मिळाल्या पाहिजे. शाळेतील कामगिरी, खेळ आणि इतर क्षेत्रातील अनुभव या सगळ्या गोष्टी
त्याच्याबरोबर त्याला क्ले आणून द्या. घरात स्वयंपाकघरात आला तर कणकीचा गोळा द्या त्याला, देताय ना, त्या कणकीच्या गोळ्याबरोबर खेळू दे. फिंगर ऍक्टिव्हिटी घ्या, मुवमेंट, हा वेगवेगळे गेम्स आहेत बघा, युट्यूबवरती जावा, इन्स्टावरती जा, भरपूर ऍक्टिव्हिटी आहेत.
फिंगर गेम्स शाळेमध्ये घेतात सगळे शिक्षक लोक त्याच्यात. हा, हात असे करणं, एक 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 बोट उचलणं, वेगवेगळं करणं, बोटांच्या हालचाली, हे सगळं करणं त्याला ते फन वाटतं. बघा तुम्ही मुलाबरोबर असा करत बसा, बाबा लोक, आई लोक हे करत बसा. त्याचे मोठे स्नायू म्हणजे क्रॉस मोटर स्किल्स म्हणजे काय, उड्या मारणं, चालणं, उभं राहता येणं, शरीराचा बॅलन्स सांभाळता येणं. हा, त्यासाठी ते त्याला कॅटवॉक म्हणतात, एका सरळ रेषेमध्ये चालता येणं. किंवा मग नागमोडी रेष काढायची, त्याच्यावरनं चालायला लावणं, किंवा त्याच्यावर बॉल ठेवायचा आणि दोन काठीनं त्याला धरून बाहेर काढणं. फन गेम, कॉलेजला काही फन गेम खेळला असला तर त्यातल्या बऱ्याचशा त्या ह्या ह्याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. मुलाला आपण बागेमध्ये घेऊन जातो खेळायला, घेऊन जावा, त्याला संधी द्या, जा खेळ. तुम्ही आपलं पती पत्नी म्हणून बसा, चालेल, काय होत नाही, बरोबर करा तुमचं. त्याला जाऊ दे घसरगुंडीवरती, जाऊ दे खेळायला, तिथं काय करते बघा. तिथे जर गेला मधनं खसायला लागला तर दुसरा अडवतो, नाही नाही मागं उभा राहा. टेकिंग the turns कळलं त्याला तिथं. नाही, आपल्यालाच हौस असते, आपणच घेऊन जातो, अरे बाहेर काय रे, जाऊ दे त्याला थोडंसं. काय खेळ, काय शिकणार आहे, वाट बघणं शिकणार आहे का मूल? नाही शिकणार. तर या छोट्या छोट्या गोष्टी त्याला त्या वातावरण की त्याला ते अनुभवते, ते शेअरिंग केअरिंग खेळता खेळता मग तिथे एखादं घसरगुंडीवरनं तिरपं पडत हाताला लागतं, कुठं पडतीश आणि त्या मुलाकडे आपलं बाळ पडले पडलेलं नाहीये, दुसऱ्याचं पडले, जावा तिथे, लागलं काय रे बाळा म्हणून विचारा. मग ह्याला लक्षात येईल, कारण ह्याला कळत नाही नेमकं काय करायचं. वेगळं घडलं हे तर कळलं त्याला, पण ते घुटमळतं तिथं, काय करायचं कळत नाही त्याला, नुसतं आजूबाजूला घुटमळतं. पण जेव्हा आपण चांगलं रोल मॉडेल दाखवतो, आपण येतो त्या मुलाला विचारतो लागलं काय रे, काय झालं काय रे, कुठं तो कपडे झटकतो त्याचे, तर ह्या ह्याला कळतं, अरे आपण सुद्धा असं करायचं असतं. मुलं ही अनुकरणातनं शिकत असतात. Children can't listen you, doesn't listen you. तुम्हाला ऐकत नसतात. तुम्ही जे सांगाल तसं बिलकुल करत नसतात, उलट उलटच करतात. मान्य आहे ना? करू नको म्हटलं की करायला जातात. मुलं सांगून ऐकत नसतात. असं करायचं असतो, तसं करायचं असतो, मदत करायची असते, व्याख्यान देऊन मुलं बदलत नाही. त्यांच्यासमोर ते रोल मॉडेल द्या, ती वातावरण, ती परिस्थिती द्या, मग ते मूल पुढे जाणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं पुढे येणार आहे. हृदय प्रकल्पामधून मुलांना एक मिनिटासाठी डोळे बंद करायला लावा, एक मिनिट, दोन मिनिट त्याच्या वयोगटानुसार. डोळे बंद करून कानाने जे जे ऐकू येते ते सगळं टिपायला लावायचं.
एक मिनिट किंवा दोन मिनिट. आणि मग डोळे उघडून त्यांना ते सगळं सांगायचं, त्यांना काय काय कानाने टिपलं. अँड नंबर ऑफ यादी खूप मोठी असते, कदाचित दोन आकडीमध्ये पण जाईल, दहा अकरा बारा वर्ष गोष्टी त्यांना त्या कालावधीत ऐकलेल्या असतात. आता आपण थोडंसं करून बघूया, चालेल?
आणि जे जे आजूबाजूला टिपलं जाईल ते सगळं टिपायचं. बघू आपली संवेदनशीलता किती आहे. हा, हिअरिंग सेन्सिबिलिटी. डोळे बंद, स्टार्ट.
काय काय ऐकू आलं सांगा, किती होते आवाज? फॅनचा आवाज पहिला सगळ्यांना आला, पहिला फॅनचा आवाज. नंतर खूप छान त्यांनी सांगितलं, स्वतःच्या श्वासाचा आवाज पण आला. बघा, आपण दुर्लक्षच करत होतो आजपर्यंत स्वतःच्या श्वासाकडे. खोकल्याचा आवाज आला, आणखी मोबाईलच्या नोटिफिकेशनचा आवाज आला, हा त्याच्या व्हायब्रेशनचा आवाज आला, ग्राउंडवर मुलांनी हाक मारलेलाचा आवाज आला, आणखी काय झालं? हा, शेजारून कोणतरी पास झालेल्याचा आवाज आला, आपल्याच अंगावरच्या कपड्यांचा आपल्याला जाणवलेला आवाज आला, सळसळ झाली किंवा तसं. शांततेची पण जाणीव झाली. That's a great
नाही, तीच हट्टी आणि चिडचिड जास्त बनतात.
तर आई बाबांचं काम आहे की त्यांनी त्यांना शांत राहून प्रतिसाद द्या, भावनांना नाव दे.
तुम्ही फिरू शकता, हा, चेहरे बदल एकमेकांच्याकडे वळवू शकता, एकमेकांशी बोलावं, चर्चा करावी, हा हेतू आहे याच्यामध्ये. तुम्ही जास्तीत जास्त एकमेकांच्यावर इंटरॅक्ट व्हा. प्रसंग आणि त्या प्रसंगामध्ये मुलाचं वागणं काय होतं हे सांगायचं, मग तुम्ही काय चर्चा केली ते सांगायचं.
मुलाला खोटं बोलल्यानंतर अ, खोटं बोलताना पकडल्यानंतर संवाद आहे. मी गृहपाठ केला नाही कारण मॅ- अ, शिक्षकांनी दिलेलं नाही असं.
तो म्हणतोय असं असं मी अभ्यासच केला नाही, शिक्षकांनी दिलाच नाही.
हा, तो म्हणतो.
मग अशा वेळेला तुम्ही काय संवाद करता काय चर्चा काय झाली तुमची?
अ, माझे वैयक्तिक असं म्हणणं आहे की किंवा काय किंवा अ, त्याला असं विचारेन की असं शक्य नाही की मॅडम देतील किंवा नाही देणार. एकदा तू विचारून बघ, खरं काय ते सांग किंवा तुझं दप्तर एकदा दाखव. घाबरू नकोस, मी तुला ओरडणार नाही किंवा काही नाही. आणि शक्यतो माझ्या मुलाला मी ओरडत नाही, त्याला खरं बोलण्याची संधी देते. आणि माझी अशी सगळ्यांनाच रिक्वेस्ट आहे की तुम्ही मुलांना ओरडू नका. ओरडला की तो शंभर टक्के खोटं बोलणार.
कारण मुलं खोटं बोलताना दोन प्रकार करतात, बघितलं आपण का? एक तर भीतीनं, भीती निर्माण झाली की मग खरं कारण वर येत नाही.
हा, भीती असते की आता माझे वडील नाही, माझे वडील किंवा माझी आई मला ओरडेल किंवा मारेल ही त्यांना भीती असते. आणि तुम्ही पण त्यांना असं की सांगा की मी तुला मारणार नाही, तुम्ही तसं करून दाखवा. तो जर खरं बोलला तर तुम्ही मारू नका, त्याला समजावून सांगा की असं करायचं नाही, याचा परिणाम काय होईल हे तुम्ही तुमच्या मुलांना समजावून सांगा, म्हणजे तो करणार नाही तसं.
येस. आता या प्रसंगामध्ये नेमका काय प्रभावी संवाद असेल आपण बघूया. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं ते वाचून दाखवा.
हा, मला माहित आहे की तू गृहपाठ के पूर्ण केला नाही, चूक झाली तरी काही हरकत नाही, पण खोटं बोलू नकोस. आपण एकत्र बसून गृहपाठ पूर्ण करूया. यापुढे असं काही असेल तर मला खरं सांग.
तिने फील होईल की आपण किचनमध्ये किती डिफिकल्टीज असतात ते आपल्या, कारण घरी दोन किंवा एकच मूल असते, मग आपल्या प्रॉब्लेम तो समजू शकणार नाही. जर आपण त्याला त्याच्या हातात पाणी दिलं, त्याच्या हातात.
पालकाचा प्रतिसाद, मला माहिती आहे की तुला हे खेळणं आवडतं, पण आपल्याकडे फक्त एकच खेळणं आहे. आपण थोडा वेळ तू खेळ आणि थोड्या वेळाने त्याला खेळेल असं करू शकतो. आपण एकत्र खेळणी शेअर करूया का?
बघा, पहिल्यांदा त्याच्या भावनेला व्हॅलिडेशन घ्या, म्हणजे त्याला इमोशनल व्हॅलिडेशन की मला माहिती आहे की तुला हे खेळणं खूप आवडलेलं आहे. खेळणं आवडलेलं काय चुकीचं आहे का? नाही ना. पण आपण पडे शिकतो असंच आहे बघा ह्या, हा सगळं स्वतःलाच पाहिजे, हा ठीक आहे जरा तिला नाही. पहिल्यांदा ते ब्रिजिंगचं वाक्य घ्या. पहिल्यांदा तिच्या मनाची दारं त्याची ओपन करायसाठी, आतमध्ये जाण्यासाठी वाक्य उपयोग. मला माहित आहे तुला हे खेळणं खूप आवडलेलं आहे, छान आहे, म्हणजे मग ती कळी उमलते, मनाची दारं उघडी होतात. आणि मग जे म्हणायचं ते नंतर टाका, ते अगोदर टाकलं तर ते घेतलं जाणार नाही.